आमच्या जागेवर, बंदर खात्याच्या जागेवर कोण ट्रेसपासिंग करताय?
सर, आम्ही लक्ष सर आता देऊ आणि त्याबद्दल
लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असले पाहिजे ना. तुम्हाला वाटतं मी ठेवणार? एवढं सोपं आहे का? तुम्ही अगर आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ?
मंत्री Nitesh Rane यांनी दापोलीमधील अडखळ जेटीची पाहणी केली. त्यावेळेस बंदर विकासाचे अधिकारी आणि ठेकेदार तिथं उपस्थित होते. त्यावेळेस राणे बंदर अधिकाऱ्याला म्हणाले, मला खोटी माहिती देऊ नका, खोटी माहिती दिली तर मी तुम्हाला डबल फाईन मारेल. त्याच ठिकाणी गाड्याच्या पार्किंगच्या मुद्द्यावरून दोन गटामध्ये राडा झाला. बेकायदेशीरपणे इथे गाड्याची पार्किंग केली जाते, त्यामुळे राणेंनी तेथील पोलीस अधिकाऱ्याला चांगलंच झापलं. तुम्ही चांगलं काम करत नाही, तुम्हाला वर्दी कशासाठी दिली आहे? जर चांगलं काम करायचं नसेल तर घरी बसा, असं म्हणत Nitesh Raneंनी पोलीस अधिकाऱ्याला चांगलंच सुनावलं. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, चला पाहूया सविस्तर.
काम पूर्ण करायचं होतं. आता त्यांना पुढे फाईन झालं, तर त्यांना फाईन प्रपोज केलेला आहे.
पण किती महिने लागणार? अजून किती महिने कम्प्लिशनला किती महिने लागणार? असं होणार नाही. उगाच खोटं बोलण्यासाठी मला बोलू नका, मी फाईन डबल करून टाकेन. मला जे खरं आहे ते सांगा मला. कारण काय होतं, उगाच तर तुम्ही 2 महिने सांगा, पुढचे 20-15 दिवसानंतर पावसाळा सुरू होणार आहे. शक्य आहे तुम्हाला? पहिल्यापासून तुम्ही उशिरा करता, त्याच्यामुळे काय होतं, हे सगळे जी मूळ जे आपल्याला ह्याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे, पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना. आता परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लफडी झाली, मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का? तर तुम्ही प्रोजेक्ट डिले केलाय, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे? बंदरे खात्याचा कोण बघतो? तुमच्या अंडर इथे कोण बघतं का?
हो सर, आमचे डेप्युटी इंजिनियर
कोण आहे? तुम्ही आहे? तर तुम्ही इथे, हा, तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला.
हलवली त्यांना.
इथे आपल्या बंदरे खात्याच्या जाग्यावर, MMBच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा.
थांबा ना, फ्रेममध्ये येते ना, फ्रेममध्ये आलात ना.
हा, मग होते कशी परवानगी?
थांबा ना, असं काय ना,
मग गाडी लागते कशी इथे?
फ्रेममध्ये आलात ना, कट झालं ना फ्रेम.
तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो. कारण का नियम आहे काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय? मी ह्यांना काय विचारलं, हे बोटिंगच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात?
मग लावणाऱ्यापेक्षा जो लावून देतोय त्याला जबाबदार मी धरायचं का? कारण का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे लावणारे आहेत ते आमचे जावई आहेत का कोण?
सर, आम्ही काळजी घेऊ सर, घेऊ.
काळजी घे म्हणजे काय? मुळात का लागतात? शिस्त नाही. मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय? इकडल्या स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय. आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना? तुमच्या हलगर्जीपणामुळे इथे लफडी झाली, मुलांना आमच्या डोकी फुटली इथे. मग जबाबदार कोण? मग तुम्हाला जबाबदार धरायला लागेल ना. मग तुम्हाला जेव्हा माहिती आहे, मग तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना, असं होता कामा नये. कशाला परवानगी दिली?
नाही सर, कोणाला नाही बरोबर
हा मग कशाला गाड्यांची पार्किंग? एक पण गाडी दिसली ना त्या गाड्यात पाण्यात टाकून दे मी सगळ्यांच्या.
करा.
बघू आपण मग काय होतं इथे. मी हवा भरण्यासाठी नाही बोलत आहे, माझ्या खात्याच्या अधिकारीशी बोलतोय. शिस्त लावली पाहिजे ना. उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास 57 कोटी खर्च करणार, उद्या अगर इथे उद्या इथे बेशिस्तपणा येईल, मग उपयोग काय एवढे खर्च करून? अगर मूळ इकडल्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर? आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे? काय झालं त्या कोण सांगेल मला इथे? पुढे या, तुम्ही बाजूला या आता. चला प्रशांतजी कुठे?
त्या दिवशी काय झालं इथे साहेब, त्या दिवशी इथं ही ज्या गाड्या लागतात इथे डंपर वगैरे सर्व लागलेले होते, पूर्ण हे भरतं डंपरने, सगळे वालू माफियांचे इथे डंपर उभे असतात. आपल्या छोट्या वाड्यावाल्यांनी फक्त त्याचा फोटो काढून पुढे पुढे
परवानगी द्या डंपर लावण्याची.
नाही सर, परवानगी नाही कुणाला.
मग
पुढे त्यांनी हे केलं तर त्याला इथं त्या डंपरवाल्यांनी मारहाण केली. ह्या मुलाचं तर पूर्ण हे फुटलं होतं, 7 ते 8 टाके पडले याला, 14 टाके पडले होते साहेब. आणि असे 10 ते 12 लोकांना असं किरकोळ असं सगळं जखम झाली होती.
सर, इथले अधिकारी सर रजेवर गेलेले आहेत,
एवढी मोठी इथं हे झालं.
हा मग ती जेव्हा घटना झाली तेव्हा कोण होतं?
रजेवर गेलेले आहेत. हे तर ते मी सर
ती जेव्हा मारण्याची घटना झाली तेव्हा कोण होतं?
सर गवार म्हणून ते सर ते रजेवर आहेत सर आता, आणि ते होते सर, ते होते सर,
ते होते का तुम्ही होता? ही जेव्हा घटना झाली, हा पाटीलजी तुम्ही होता ते होते?
ते होते सर.
ते होते ना.
नाही म्हणजे पण सर आम्ही लक्ष घालू हो सर, हो सर, हो सर,
जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना, सामूहिक जबाबदारी आहे ना, त्यांची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे.
हो सर,
मग
साहेब, मच्छीमारांचं साहित्य जो कचोरी वगैरे ती पहिली जाळण्यात आली, तिथून सुरुवात झाली.
आम्ही लक्ष घालू सर आता इथून पुढं.
जे मच्छीमारांना लागणारे जे साहित्य आहेत, जे कचोरी बोटी ज्याच्यावरती उभे करतात, छोटे फायबर जाळण्यात आले, तिथनंही सुरुवात झाली. त्याची केस आम्ही पोलीस स्टेशनला केली होती, तर गुन्हेगारांना जरा सुद्धा शिक्षा झाली नाही. आज तागायत गुन्हेगार मोकाट फिरतायत.
आमच्या जागेवर, बंदर खात्याच्या जागेवर कोण ट्रेसपासिंग करताय
सर आम्ही लक्ष सर आता देऊ आणि त्याबद्दल आम्ही हे करू सर, करतो सर.
तर मग लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असले पाहिजे ना. तुम्हाला वाटतं मी ठेवणार?
एवढं सोपं आहे का? तुम्ही अगर आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ? डंपर लागताय तिथे आणि अनधिकृत डंपर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलतायत आणि मी गप्प बसायचं? मग कशाला हे भगवे बिगवे घालून फिरायचे? अरे खात्याचा मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमच्या इथे हिंदूच मार खातायत, तर आम्ही काय करायचं मग? पुढे काय करणार?
सर, आम्ही आता या ठिकाणी सेक्युरिटी वगैरे हे डिप्लॉय करण्यासाठी आम्ही अहवाल मागवतो सर.
आज आलो नसतो तर चालू असतं जे काय चालू आहे ते. मारेपर्यंत विषय गेलेलाच आमच्या लोकांना. तुमची जबाबदारी तुमच्या लोकांची पण आहे ना, सिनियर म्हणून तुम्ही असं कोणालाही आपल्या इथं मग आपण कशाला एवढे लोक सरकारचे पैसे खर्च करतोय? अगर अशीच मस्ती करून द्यायची आहे तर
नाही सर, सेक्युरिटी ठेवतो.
केवढे मोठे लफडं झालं त्या दिवशी, दंगल झाली इथे, पोलीस हॉस्पिटलपर्यंत विषय गेले सगळे. जबाबदार आपलं खातं आहे ना, पण यांना वर्दी दिली जाते कशाला आणि कशाला सुट्टीवर गेलाय तो, काय कारण आहे?
सर, मिसेसचं त्यांच्या कॅन्सरचं ऑपरेशन होतं सर, त्याच्यासाठी ते गेलेले आहेत सर.
पण आपण सागर कुठे येतो आपलं, तुम्ही याचा रिपोर्ट तयार करा, आपण वरतून काय एकाला तरी घरी हे करा. आता पैसे
दुसरा वाळू उपसा आजतागायत झालेला नाही साहेब. आता एक महिन्यावरती आता जून महिना सुरू झाला की जूनच्या अलीकडे बोटी आमच्या खाडीत येतात. खाडीमध्ये जर आता जर ह्या वाळू उपसा केला नाही तर इथे बोटींचे अपघात होतील आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
काय हो कॉन्ट्रॅक्टर कुठे हरवले ते?
त्याच्यामुळे आजतागायत वाळूच खाली उपसा केलेला नाही.
कॉन्ट्रॅक्टर होते ना आता, ते कॉन्ट्रॅक्टर जबाबदारी ना ती, मग कधी करणार तुम्ही?
करते सर.
सगळा जण करतो करतोय बोललाय हा नाही, पण आता 20 दिवसामध्ये आमच्या इकडे पाऊस येणार आहे.
आला, डिझर आलाय अजून. आला आला आला.
कणकवलीला काल पाऊस पडला, मग कसा करणार तुम्ही?
डिझाईन करतो एक मधला त्या तिथं
मला उद्या सकाळपासून चालू पाहिजे, मला माहित नाही.
हो.
बोटी सुरक्षित आत आले पाहिजे, आमचा एवढाच विषय.
बोटीला कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला तर त्रास मग आम्ही तुमच्या माझ्या माध्यमातून देऊ.
तो नसावरचा भाग पहिला, राणे साहेब, नसावरचा भाग पहिला घ्या, कारण तिथून ज्या बोटी हात येतात ना आणि
हो, तेच.
बोटी आज सेफ
तुम्ही काम करत असताना हे स्थानिक लोक आहेत, हे दिवस रात्र इथेच राहतात, बसायचं, यांच्या प्रमुख लोकांशी बोलायचं, त्याप्रमाणे काम.
2-3 वर्ष.
तुम्ही आज काम करणार, निघून जाणार, आम्हाला आयुष्य घालवायचं नाही इथे, आमच्या पिढ्यानपिढ्या इथेच राहणार. म्हणून जे काय असतात सगळ्यांना विश्वासात घ्या आणि करा ना काम. क्वालिटीचं झाला पाहिजे. कोणाची मला तक्रार आली ना तुम्हाला परत कुठे ना कुठेतरी मला भेटायचंच आहे, अवघड जाईल मग.
दुसरा शेवटचा एक विषय होता जो वाळू.
कोण आहे तो विषय?
साहेब, हे काम देखील चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, कारण तिथे जो जिना झालेला आहे इथं स्लोप होता, त्या स्लोपमुळे आपल्याला सर्व जे मच्छीमारांचं सामान ने आण करायला व्यवस्थित हे होणार होतं, परंतु स्थानिकांच्या या अरेरावीमुळे ते सगळ्या तिथे पायऱ्या इथले जे स्थानिक जवळपासचे होते, जवळपासचे जे स्थानिक होते, इथल्या जवळपासचे जे स्थानिक होते त्यांच्या अरेरावीमुळे ते.
कोण स्थानिक? या ना तुम्ही, या पुढे. समाजाचे नेते आहात तुम्ही, या पुढे. या, उभे राहा इथे, या उभे. चालणार नाही. तुम्ही काळजी घ्या ना. मला कशाला असं तोंड खराब करायला लागतंय? तुम्हाला जबाबदारी दिली आहे.